नमस्कार. आपणाला नाग हा शब्द जरी ऐकला तर अंगावर सरकन काटा उभा राहतो, पण या ठिकाणी मात्र कोणाच्या गळ्यात तर कोणाच्या हातात. शेकडोंच्या गर्दीचा हा नागपंचमीचा विचित्र व्हिडिओ सध्या viral होतो आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा या ठिकाणी नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरी केला जातो. यावेळी नागांचा खेळ इथे पाहायला मिळत असायचा, पण पर्यावरणवाद्यांनी या खेळाला विरोध दर्शवल्यानंतर हा नागांचा खेळ आता बंद झाला आहे. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील सिंधिया घाटावर नागपंचमीच्या यात्रेत शेकडो भाविक सहभागी झाल्याचे दिसत आहेत. विशेष बाब म्हणजे यात्रेतील प्रत्येक व्यक्तीकडे एक साप घेऊनच सहभागी होतात. यावेळी भाविकांच्या हातात किंवा गळ्यात साप घेऊनच या धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाल्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान viral होत आहेत. हा दरवर्षी होणारा धार्मिक कार्यक्रम हा सिंधीच्या बाजारातील भगवती मंदिरातील प्रार्थना केल्यानंतरच सुरू झाला. त्यानंतर भाविक बुधी गंडक नदीकडे जाऊ लागले. या मिरवणुकीत अगदी आबालवृद्ध सहभागी झालेल्या प्रत्येकाकडे एक साप पाहायला मिळतो आहे. हा साप कोणाच्या गळ्यात तर कोणाच्या हातात गुंडाळलेला आहे. पूजा अर्चा करून या सापांना जवळील जंगलात देखील सोडण्यात येतं. सध्या या अनोख्या नागपंचमीचे व्हिडिओ viral होत असून अनेकांना हे पाहून नवल वाटत आहे.